हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या मायलेकी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना शुभ गुरुवार. आज श्रावण गुरुवार, त्यामुळे दरवाजाचे म्हणजेच आपल्या उंबरठ्याचे हळदीचे लेपन करून घेतले. सुंदर आणि छोटीशी रांगोळी काढली. त्याचबरोबर गोपद्म व्रत माझं सुरू आहे, तर त्याचीसुद्धा मी जे आहे ते रांगोळी छोटीशी काढून घेतली. दिवा लावून आज सर्वप्रथम देवांची पूजा करायला घेतली. देवपूजा करून घेतली. त्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा होता, तर महाराजांनी अभिषेक देखील छान आणि आज सकाळी सकाळी माझ्याकडून करून घेतला. देवपूजा ही सकाळी सकाळी आज झाली होती. मनाला खूप प्रसन्न वाटत होतं. बघा ना, स्वामी महाराजांचे आपण फक्त श्री स्वामी समर्थ एवढा मंत्र जरी म्हटला तरी खूप बळ येतं. कोणीतरी आपल्या पाठीशी उभा आहे असा भास आपल्याला होतो आणि तो भास नसून ते सत्य आहे, कारण ब्रह्मांडाचे नायक हे आपल्या पाठीशी सदैव उभे असतात, आपल्या सुखदुःखात आपल्या सोबत असतात. फक्त मनात भाव असायला हवा. स्वामींना छान सुंदर असे वस्त्र घालून घेतले आणि संपूर्ण देवपूजा करून घेतली. बघा, करता करविता महाराज आहेत, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. आता बघा ना, स्वामी महाराज माझ्याकडून गोपद्म व्रत देखील करून घेत आहेत, सोबतच हळदी कुंकू स्वास्तिक व्रत देखील करून घेत आहेत. हे व्रत कसं करायचं, कधी करायचं, तर याची माहिती तुम्हाला हवी असेल तर प्लीज मला कमेंट करा. मी संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. सर्व म्हणजेच गोपद्माला नैवेद्य दाखवून घेतला, हळदी कुंकू स्वास्तिक व्रताला देखील नैवेद्य दाखवून घेतला आणि देवांसमोर देखील साखरेचा नैवेद्य ठेवला. बघा, श्रावण गुरुवार आहे. कोणकोणत्या सेवा आपल्याला स्वामी महाराजांच्या करायच्या आहेत किंवा महाराजांनी माझ्याकडून कोणकोणत्या सेवा करून घेतल्या, तर बघा मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पठण केलं, म्हणजे एक पारायण केलं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील केला. आता हा जप तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा मग अकरा माळी तुम्ही जप करू शकता. आणि नाहीच जमलं तर जे काही आपण घरातील कामं करत असतो तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा फक्त नामजप जरी केला तरी त्याचं अनन्यसाधारण पुण्य आणि अनन्यसाधारण असं आपल्याला फळ लाभत असतं आणि त्याची गणना ही कशातच होत नाही. म्हणून नामस्मरण हे खूप महत्त्वाचे आहे. आणि तसंही गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा वार आहे, तर छोट्या मोठ्या सेवा ह्या आपल्याकडून स्वामी महाराज करून घेत असतात. फक्त आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं असते, फक्त आपल्या मनामध्ये आपल्याला तयारी दाखवायची असते आणि महाराज आपल्याकडून ते सर्व करून घेत असतात. त्याचबरोबर बघा चौदावा अध्याय, चौदावा अध्याय, अठरावा अध्याय गुरुचरित्रातील हे अध्याय खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही या अध्यायाचे पठण केले तर तुम्हाला अनन्यसाधारण असे लाभ होत असतात. त्याचबरोबर स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे, त्याचे देखील तुम्ही एक वेळा अकरा वेळा पठण करू शकतात. मी देखील जसं मला शक्य झालं तसं जप करत असते आणि खूप छान छान अनुभव येत असतात. तुम्हाला देखील नक्की हे अनुभव घ्यायला मिळतील. फक्त एकदा स्वामीमय व्हायचं आहे, फक्त मनापासून स्वामींना हाक मारायची आहे आणि नक्कीच ते आपल्या नेहमी सोबत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मायलेकी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.